नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्क्वेअर मीटरचे रूपांतर स्क्वेअर फूटमध्ये कसे करायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रवरती सुद्धा सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये स्क्वेअर मीटरचे रूपांतर स्क्वेअर फूटमध्ये कसे करायचे, मित्रांनो सुरुवातीला समजून घेऊया की एक मीटर म्हणजे किती फूट. एक मीटर म्हणजे तीन पॉइंट अठ्ठावीस फूट. मित्रांनो, एक स्क्वेअर आहे, समजा स्क्वेअर मीटरचा एक स्क्वेअर आहे, उदाहरणासाठी तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे एक स्क्वेअर आहे, या स्क्वेअरची लांबी एक मीटर आहे आणि उंची एक मीटर आहे. मित्रांनो, या स्क्वेअरचं जर स्क्वेअर मीटर काढलं तर किती येणार आहे, एक गुणिले एक बरोबर एक स्क्वेअर मीटर, बरोबर का मित्रांनो? आता एक स्क्वेअर मीटर म्हणजे किती स्क्वेअर फूट? एक स्क्वेअर मीटर म्हणजे दहा पॉइंट शहात्तर स्क्वेअर फूट. समजलं मित्रांनो? एक स्क्वेअर मीटर म्हणजे दहा पॉइंट शहात्तर स्क्वेअर फूट, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. आता मित्रांनो, उदाहरणासाठी पुन्हा एकदा तुम्हाला एक स्क्वेअर दाखवतो. समजा अशा प्रकारे स्क्वेअर आहे, या स्क्वेअरची लांबी पाच मीटर आहे आणि उंची पाच मीटर आहे. आता या स्क्वेअरचं जर स्क्वेअर मीटर काढलं तर किती येणार आहे, पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस येणार आहे, म्हणजे पंचवीस स्क्वेअर मीटर. आता या पंचवीस स्क्वेअर मीटरचं रूपांतर स्क्वेअर फूटमध्ये कसे करायचे? आता मित्रांनो, एक स्क्वेअर मीटर म्हणजे दहा पॉईंट शहात्तर स्क्वेअर फूट. आता मित्रांनो, पंचवीस स्क्वेअर फूट आहे ती पंचवीस गुणिले दहा पॉईंट शहात्तर करायचं आहे, बरोबर उत्तर किती येणार आहे, दोनशे एकोणसत्तर, म्हणजे दोनशे एकोणसत्तर स्क्वेअर फूट आलेला आहे. समजलं मित्रांनो? पंचवीसचा गुणाकार दहा पॉईंट शहात्तर बरोबर करायचा आहे, उत्तर येणार आहे दोनशे एकोणसत्तर स्क्वेअर फूट. म्हणजे या चौकोनाचं, या स्क्वेअरचं जर तुम्ही स्क्वेअर फूट काढलं डायरेक्टली तर दोनशे एकोणसत्तर स्क्वेअर फूट मित्रांनो येणार आहे. समजलं मित्रांनो? अशा प्रकारे समजा तीस स्क्वेअर तीस स्क्वेअर मीटर असेल, चाळीस स्क्वेअर मीटर असेल, पन्नास स्क्वेअर मीटर स्क्वेअर मीटर असेल तर त्याचा गुणाकार तुम्हाला दहा पॉईंट शहात्तर बरोबर करायचं आहे. दहा पॉईंट शहात्तर बरोबर करायचं आहे. जे उत्तर येणार आहे तुम्हाला ते स्क्वेअर फूटमध्ये येणार आहे. समजलं मित्रांनो? तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे एक स्क्वेअर मीटर म्हणजे दहा पॉईंट शहात्तर स्क्वेअर फूट. समजलं का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.